जय श्रीराम मित्रांनो, आज वार शनिवार, आपण आलो आहोत काष्टी बाजारात आणि काष्टी बाजारातील सध्याची परिस्थिती जाणून घ्यायची असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला बाजारातील योग्य बाजारभाव उपलब्ध होऊन जातील. तर खूप दिवसानंतर आज आपण बाजारात आलो आहोत, तर तुम्हाला बाजारातील पूर्ण व्हिडिओ पाहायला मिळतील. पाहताय हा बैल बाजार आहे. आणि सांगितली याची वीस हजार.
वीस हजार.
मागणी झाली का?
नाही, आत्ताशी आलो घेऊन.
असं आहे. फायनल द्यायचं केवढ्याला?
अठराला.
नंबर सांगा.
नव्याण्णव सत्तर एकोणसत्तर बावन्न बावन्न.
जर तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता.
युट्यूब मध्ये येते, व्यापार करा.
तसेच मित्रांनो इतर बैलांचे सुद्धा रेट जाणून घेऊ आपण. काय सांगितलं खोंडाचं?
काही मोरा दोन्ही पण.
गाय आणि गोरा दोन्ही पण केवढ्याला द्यायचं?
तीस हजार.
जोड तीस हजाराला द्यायची का? नंबर सांगा.
शहाण्णव तेवीस सत्तेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकसष्ट.
गोरा किती महिन्याचा आहे? पाच महिने झाला का?
साडेचार महिन्याचा.
साडेचार महिने झाला का? आता मित्रांनो यांचा खोंड आहे हा आणि गाई आहे. नुसता खोंड द्यायचं म्हणले केवढ्याला देतात?
पुस्तक कोण देऊ ना वीस हजार देऊ.
वीस हजार रुपयाला का? आणि गाई
काय तशी देऊन टाकू.
कोणता संघ दूध पाच आहे.
हा, तशी देऊन टाकू.
फुकट. पाहता मित्रांनो, गाई खरेदी करायची असेल किंवा खोंड तर यांना कॉन्टॅक्ट करा. मालकाचा नंबर दिलाय. काय किंमत सांगितली मामा जोडीची का?
एक लाख रुपये. हा.
फायनल काय होईल? मागणी झाली का? पंच्याण्णवला मागतात, पंच्याहत्तरला मागतात का? पाहता मित्रांनो, एक खोंड खरेदी करायची असेल तर मालक एक लाख रुपये किंमत सांगतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहताय हा बाजार अशा प्रकारचा भरलेला आहे. बाजारात खूप जनावरे आलेत. पाऊस पडल्यामुळे आता काय जनावरांना खायला भरपूर झाले. काय सांगितलं
सांगितलं पंचावन्न हजार रुपये जोड.
जोडीचं?
हा.
फायनल काय होईल?
फायनल काय व्हायना व्यवहार जुळाना.
मागणी झाली का?
हा?
मागणी झाली का?
हा, मागणी झाली.
कितीला मागतात?
मागणी गेली अडतीस पर्यंत दोन्हीला.
जोडीची. मग काय अडचण आली?
काय नाही, चाळीसला द्यायचे.
चाळीसला द्यायचे, दोन हजारात फरक आहे.
हा.
मालक करा हजार रुपये वाढून जाऊ दे, एकोणचाळीसला घेऊन टाक.
नाही, त्यांचा ना आपला नाही व्यवहार होता.
का बरं?
ते लय फरक आहे.
किती फरक आहे?
आ, हा, तीन एक मागितलंय सतराला.
एक सतराला मागितलाय का?
पलीकड पलीकडला. हा हा, जोडीत फरक आहे.
एकाच जोडीत फरक राहणार, बरोबर आहे. नंबर सांगा मालक.
नव्याण्णव साठ चौदा अकरा बावीस.
जर तुम्हाला एक खोंड खरेदी करायचे असतील तर मालकांचा नंबर दिलाय, आपण कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. पाहता अशा प्रकारचे खोंड आहेत.
बोला, त्यांचं काम आहे.
शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांचा नंबर तुम्हाला दिलेला आहे. नंबर सांगा मालक.
नव्याण्णव साठ चौदा अकरा बावीस.
पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे सुद्धा खोंडे बाजारात येतात आणि खूप प्रमाणात आलेली इथे. पाहता याचा सुद्धा रेट जाणून घेऊ. काय किंमत सांगितली दादा याची?
सांगितलं बावीस हजार.
फायनल काय होईल? वीस. मागणी झाली?
झाले.
कितीला मागतात? मागतात का? नंबर सांगा.
नव्वद अठ्ठावीस दोनशे चौदा सहाशे ऐंशी.
तर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितली किंमत?
पन्नास.
फायनल काय होईल?
फायनल एक्केचाळीस.
मागणी झाली का?
मागणी तीस.
कशी झाली? आ तीसला मागतात का?
तीस. हा.
नंबर सांगा.
त्र्याण्णव बावीस पंधरा अडतीस एकोणऐंशी.
तर तुम्हाला जर हा बैल किंवा खोंड खरेदी करायचा असेल तर मालकांना कॉन्टॅक्ट करू शकता. पाहता अशा क्वालिटीचा खोंड आहे, कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. मला काय सांगितलं याचं?
सांगायला वीस हजार रुपये सांगत आहे.
सांगायला वीस हजार. मागणी कशी झाली?
मागणी तेरा चौदा पर्यंत झालेली आहे.
द्यायचे केवढ्याला फायनल?
आले पंधरा तर देऊ तुमच्या शब्दावर.
चालतंय, नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव चौतीस तेवीस चाळीस ब्याऐंशी.
जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचा असेल तर शेतकऱ्यांचा खोंड आहे, कॉन्टॅक्ट करा आणि लगेच खरेदी करा.
बोला सर.
काय सांगितलं?
याचे साठ हजार रुपये.
मागणी झाली?
हो.
कशी?
पंचेचाळीस ला.
फायनल द्यायचं केवढ्याला?
पंचावन्न ला.
ओके, नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो सहा नव्याण्णव अठ्याहत्तर.
जर तुम्हाला बैल खरेदी करायचा असेल तर कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. काय सांगितलं? काय किंमत सांगितली?
चाळीस हजार.
चाळीस हजार. फायनल द्यायचे केवढ्याला?
हा, पस्तीस.
फायनल पस्तीस ला. मुंबई आहे देत.
हा.
मित्रांनो, तुम्हाला खोंड खरेदी करायचा असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करा. यांचा खोंड आहे.
हम्म.
काय सांगितलं मालक?
याच अठरा हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल देऊ सतरा पर्यंत.
दात लावलेत का नाही?
नाही, आधात आहे.
मागणी झाली का?
मागणी होत आहे पंधरा, साडे पंधरा, सोळाची.
कशी होती? मागतात का?
हम्म.
नंबर सांगा.
नव्याण्णव पंच्याहत्तर दोनशे चाळीस तीनशे चौदा.
जर तुम्हाला अकाउंट खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करून खरेदी करा. पाहता अशा प्रकारचं खोंड आहे. चालून दाखव बरं थोडा.
चालू मग दाखव. इकडे वळ, इकडे इकडे. हा, येऊ दे, येऊ दे, इकडे इकडे इकडे.
खोंड खरेदी करायचं असेल तर लगेच.
मला गिराकी नाही गिराकी रे आणि मी माझ्या घंटे मध्ये.
जय श्रीराम मालक.
जय श्रीराम.
काय सांगितलं याचं?
यांचे सांगा पंच्याण्णव आहेत.
फायनल काय होईल?
फायनल एक्क्याऐंशी दिले ती.
दिले का?
दिले एक्क्याऐंशी.
दाताला कशी आहेत?
आज सहा सात आहेत.
पाहता मित्रांनो, आजचा बाजार रेट अशा प्रकारे फुटलेला आहे. तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असतील तर काष्टी बाजारात उपलब्ध असतात, कॉन्टॅक्ट करून खरेदी करू शकता. नंबर सांगा मालक.
सत्त्याण्णव तीस झिरो नऊ झिरो नऊ पंचवीस.
पाहता मित्रांनो, हे उमरग्याचे शेतकरी आहेत. त्यांनी हे उंडे साहेबांचे बैल घेतले. उंडे साहेब यांना विक्री केले का?
हा, यांना दिलेत.
तुमच्याकडे पाऊस पाणी कस काय?
नक्की आमच्याकडे तर ढगफुटी चालली आता. पाहता मित्रांनो, असे बैल खरेदी करायचे असेल तर कॉन्टॅक्ट करू शकता. शेठ जय श्रीराम.
जय श्रीराम.
तुमचा बाजार कसा चाललाय?
एकदम मंदी आहे.
हा, वारीला.
शेतकरी गेले जातो वारीला. आता काय पंधरा दिवस मार्केट हालत नाही.
मग खरेदी करायची का नाही आपण?
खरेदी चालू आहे, पण आता काय गिराईक जशी तशी खरेदी करायची.
हा, म्हणजे मार्केटमध्ये सध्या गिरायक नाहीत, जनावरे भरपूर आले पण गिरायक नाहीत.
मंदी आहे, मंदी. हा मंदी आहे.
काय किंमत सांगितली याची?
हा गिराईक हे सांगायचं बावीस पंधराला मागितलं.
हा, तुम्ही कितीला मागितला? मागितलं का? पाहता मित्रांनो, अशा प्रकारचे बाजार आहेत. तुम्हाला खरेदी करायचं असेल तर
द्यायचं का?
बाजारात येऊ शकता आणि खरेदी करू शकता.
द्यायचं का?
अशा प्रकार. बेंद्रे पाटील, काय सांगितलं काळ्याचं?
सांगाय बावीस हजार.
फायनल काय होईल?
फायनल देऊ अठराला.
मागणी झाली का?
मागत आहे पंधरा पंधरा हजार.
कशी मागतात? हा, पंधराला मागतात. अवघड झालं ना मित्र. तुम्हाला असे खोंड खरेदी करायचे असेल तर बाजार खूप पडलेले आहेत, पटकन चान्स घ्या. या महिन्याभरात लोक वारीला गेले, त्याच्यामुळे जनावरांना कोणी विचारित नाही, त्यामुळे या बाजारात आणि पटकन खरेदी करा. मित्रांनो, माने पैलवानांची दावण आहे आणि माने पैलवान दावणीवरून गायब आहेत आज. पाहताय ही त्यांची दावण, दावणीवर माने पैलवान गायब आज. माने पैलवान हुडकू आपण पाहताय. माने पैलवान इकडे आउटसाईडला उभा राहिले. माने पैलवान, अहो दावण गायब झाली का माणूस मालक गायब झाला?
हो नमस्कार. दावण नाही आहे ना, बोला ना. जय श्रीराम.
काय चाललंय, काय म्हणतोय बाजार? जय श्रीराम.
बाजार चांगला, आता वारीमुळे थोडा थंड आहे,
वारीमुळे महिनाभर थंड राहण्याची शक्यता आहे.
थंड आहे. हा पंधरा दिवस. हा
शेतकऱ्यांना काय सांगतात? जनावर विकायला आणायला सांगतात का खरेदी करायला सांगतात?
खरेदी करून द्या, विकून द्या, त्यांना गरज आहे ती विकते आणि त्याला घ्यायची ती घेते.
खरेदीसाठी सोपा बाजार आहे म्हणायचं, स्वस्त झाला.
हा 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 शेतकरी आलेत ना.
आज किती आहेत आपल्याकडे
माझ्याकडे चार रोज विकले मी.
शेतकरी? कोणत्या गावाहून आलेत?
हे सांगावं नाव तुम्ही,
आम्ही शिरूर कासार, शिरूर कासार.
शिरूर कासार.
म्हणजे काय होईल त्यांना बी चाललाय सौदा लाईव्ह आपण सौदा करू. चला ए घ्या पुढे थोडस.
असं का? कोणत्या बैलांचं? यांचं का?
हा लाईव्ह सौदा करू.
कितीला मागत आहेत?
एक मागतात ती.
एक मागतात होय.
हा
कितीला
ते मागत्यात बावन्न हजाराला, तसं नाही, आणि ते सत्तर हजार म्हणतात, एवढा फरक आहे.
एक? आणि जोडीचं काय सांगतात मालक? मालक काय सांगतात पहिल्यांदा जोडीचं? एक लाख चाळीस हजार जोडीचं सांगताय.
करू आपण लाईव्ह यांचा हजार पाचशे टाकून सौदा. ए इकडे पुढे.
पहिलवान
हा
यांना जवळ घ्या. हा
आता नाराज कर, हे सगळं लाईव्ह चालू आहे. हजार पंधराशे कडे कोणी बघायचं थांबा, अजिबात बोल नका, आमचं नाही होत बेकार, अजिबात नाही करणार.
पहिलवान, व्यवहार झाला पाहिजे. ओ नाराज कोणी का व्हायना, व्यवहार झाला पाहिजे.
इकडे बघा, हे सगळं सोडून द्या.
हा,
लय दिवस आमचा मित्र आलाय, या हो ना तुम्ही बी लय दिवस होणार पारगावरनं. जाऊन दे, भरून द्या, त्रेपन्न हजार देऊन टाक. जा
कितीला? आवाज नाही आला पहिला, आवाज नाही आला.
जा, नका काय आता म्हणू.
मारा ताप, मारा आता जाऊन दे.
जा शिव शिव शिव.
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारे
एक एक कोण त्रेपन्न ला घेतलं.
हा त्रेपन्न हजार शेतकऱ्याला दिलंय.
एक खोंड त्रेपन्न ला.
शेतकरी काय
काढा बाहेर आपला खोंड. मग काय आता पहिलवान पहिलवान थाप मारा आपली, यांच्या थापीला कोणी विचारतंय?
हा बाहेर काढ रे. हा बोला. नाही मारली त्यांनी जाऊन बरं बाहेर तर काढून त्याला.
मारा मारा
पहिलवान या खोंडाला थाप मारा आता, बघू तुम्हाला आवाज निघत तुमचा.
हा
कितीला दिला पहिलवान?
त्रेपन्न हजाराला
त्रेपन्न हजाराला. दाताला कसा आहे?
दोन
दोन. दाखवा दात.
दादा त्यांना
कोणते चॅनल?
सफर बाजाराचे.
सफर काष्टी तुम्हाला संध्याकाळी बघायला मिळेल.
पाहताय मित्रांनो, दोन दात खोंडे आणि शिरूर कासारला जाणार आहे बीड जिल्ह्यामध्ये.
दोन दात आहे. घाटशिव पार पारगाव
घाटशीळ पारगावला
तालुका कोणता तुम्हाला? शिरूर कास.
शिरूर. कोणते आपले इथं?
ही काय विचार
हा, काय सांगितलं त्यांचं?
हे ऐंशी दिलेत.
हे ऐंशीला दिले, बाजार पडला म्हणायचा आजचा.
हा नाही त्यांच्या मानाने ते ऐंशी नाही झाले आणि ते पंच्याहत्तर ला दिलेत.
हा, हे पंच्याहत्तरला जोड दिलाय.
हा
पाहताय मित्रांनो, अशा प्रकारचा बाजार आहे. तुम्हाला खरेदी करायचा असेल तर या महिन्याभरात खरेदी करा आणि विक्री करायचं असेल तर पुढील महिन्यात विक्री करा.
नाही नाही एकूण द्या ना शेतकऱ्याला विकायला गरज असली तर विकून द्या.
म्हणजे गरजवंत शेतकऱ्याला तोटा झाला तरी चालेल पहिलवान.
हा
पाहताय मित्रांनो, तुम्हाला जर जनावर खरेदी करायचं असेल तर बाजारात या, खूप मोठा बाजार भरलेला आहे.
तोटा नफा सक्का भाऊ.
बाजार अशा प्रकारे
नाही पाताळ आहे बाजार हो, या आज नाही भरलेले बाजार.
पाहताय, अशा प्रकारे बाजार आहे.
बाकी काय विषय नाही.
जय श्रीराम मालक, काय सांगितलं?
जय श्रीराम. ते सांगा रे एक्क्याऐंशी हजार रुपये.
फायनल काय होईल?
फायनल ते एकाहत्तर ला द्यायचं.
दाताला कसं आहे?
कडदात करतोय एकटाच.
एकटाच का? पळून दाखवा.
बैल तसे दो तीन आहेत आपले, पण त्या जोडातला त्यांनी मागितला.
मागणी झाली का?
हा हा नाही मागितला, आता सोडून दाखवलाय.
मागितला चालतंय, दाखवा.
हो दाखवा बैल.
काय होईल फायनल?
फायनल सांगितलं ना एकाहत्तर ला द्यायचा.
एकाहत्तर द्यायचा नंबर सांगा.
नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे दोन चारशे सहा.
हम्म मित्रांनो, तुम्हाला फोन खरेदी करायचा असेल तर लगेच संपर्क करा आणि खरेदी.
थांब थांब त्याला दाब.
पाहता मित्रांनो, हे अशा प्रकारचे बैल आहेत. खरेदी करायचं असेल तर रेट जाणून घेऊ. मालक काय सांगितलं यांचं?
त्यांच्या सांगायला एक एकसठ आहेत.
एक लाख फायनल काय होईल?
एकसठ हजार. एक चाळीस ला द्यायच्यात.
एक चाळीस ला द्यायच्यात.
हा काय नंबर ना?
नंबर सांगा. हम्म
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी एकशे दोन चारशे सहा.
दाताला कस काय?
कडदात करते रे बी.
कडदात करतात का? मित्रांनो, तुम्हाला कोण खरेदी करायचं असेल तर डायरेक्ट कॉन्टॅक्ट करू.
फायनल मला फायनल काय होईल?
फायनल द्यायची एक चाळीसला, एक चाळीसला.
एक चाळीस ला फायनल द्यायचे. दाताला कशीच म्हणले?
कडदात करते.
कडदात करतात. मित्र, तुम्हाला एक खोंड खरेदी करायचं असेल तर लगेच संपर्क करा. पाहताय, अशा प्रकारचे खोंड आहेत. बाजारातील एक नंबर जोड आहे आजचा. पाहताय, तुम्हाला खरेदी करायचं असेल तर लगेच संपर्क करून आपण ही जोड खरेदी करू शकता. मोठ्या मोठ्या जोड आहे. एक रंगी एक शिंगी खोंड आहे. अशा प्रकारचे खोंड काष्टी बाजारात विक्रीसाठी येतात. तुम्हाला खरेदी करायचे असेल तर बाजारात या आणि जनावरे खरेदी करा. पाहताय.